समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील वसंतराव दाभाडे मैदानावर वीज वितरण कंपनीतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ऊर्जा क्रीडा मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेस तालुक्यातील टेनिस बॉल क्रिकेट खेळाडू आणि क्रिकेट रसिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या भागातील 16 संघ सहभागी झाले होते. वडूज येथील TVS Mahavir cricket संघ प्रथम विजेतेपद पटकावून ऊर्जा चषकाचा मानकरी ठरलाय. भोसरे औंध येथील RK cafe संघास उपविजेतेपद मिळालंय. मायणी येथील छत्रपती शिवाजी क्रिकेट क्लब आणि महावितरण वडूज या संघानं अनुक्रमे तृतीय आणि चतुर्थ क्रमांक पटकावलेत. विजेत्या संघानं अनुक्रमे 31,000, 21,000, 15,000 आणि 10,000 रुपयांची बक्षिसे तसेच चषक प्रदान करण्यात आले. भोसरे येथील चैतन्य चिंचकरला मॅन ऑफ the match, Vaduj येथील राहुल गोडसे, आकाश महापुरे निमसोड यांना उत्कृष्ट फलंदाज, आकाश पवार मायणी, नवनाथ जाधव गुरसाळे यांना उत्कृष्ट गोलंदाज म्हणून पारितोषिक देण्यात आलंय. TVSचे आशिष दोशी, विनोद शिंदे आणि सहकाऱ्यांनी बक्षीस स्वीकारले. जय मल्हार अकॅडमीचे संस्थापक बनाजी पाटोळे, विशाल निकम, अक्षय खुडे यांनी पंच म्हणून काम पाहिले. नानासाहेब जाधव एरडवाडी, प्रसाद जगदाळे, शाहरुख डांगे यांनी स्पर्धेचं धावतं समालोचन केलं. वीज वितरण कार्यकारी अभियंता भीमराव म्हस्के, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, उपअभियंता किरण डोईफोडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी अभियंता श्री राक्षे, श्री डावरे, श्री धर्मे, अनिल साळुंके, सयाजी कुंभार, ईश्वर शेळके, संदीप कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. नवनाथ माळवे, सुनील येवले यांनी स्वागत केले. पोपटराव माळवे यांनी सूत्रसंचालन केले. संतोष पळे, अमर फडतरे, निशिकांत गोडसे, गणेश गोडसे, गणेश चव्हाण आदींनी स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
सज्ज होतोय. 26 धावांची गरज. ओ, या वेळेला मात्र रमेश चेंडूला पाठवलं जातोय, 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 हा ही जातोय चेंडू मैदानाच्या बाहेर. प्रहार, प्रहार आणि प्रहार केला जातोय. 4 धावा. रमेश खाडे ब्रँड, 4 धावा. अरे, मंजिल उनको मिलती है जिनके सपने में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. काय फलंदाजी केली जाते या. रमेश वैयक्तिक किती धावसंख्येवरती खेळतोय? एडिटर रमेश किती वरती खेळतोय धावसंख्येवरती?
रमेशची.
17 चेंडू आणि 40 धावसंख्येवरती खेळतोय. हो, यावेळेला मात्र सुंदर चेंडू या ठिकाणी रक्षात्मक मध्ये पद्धतीने खेळून चेंडू काढला जातोय. चेंडू मात्र जातोय बॅकवर्ड पॉईंट मध्ये. इथे सिंगल मात्र धावसंख्येमध्ये गणली जाईल आणि धावसंख्या एका धावेने पुढे सरसावताना पाहायला मिळेल, कारण इथे एकेरीवरती भर दिला जातो या. आणि अर्थात आशिष जोशी सर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे मैदानावरती.
कारण आता मात्र या ठिकाणी इक्वेशन पाहायला मिळते या 11 चेंडू अजूनही 21 धावांची गरज आहे. सामना मात्र अतितटीचा संघर्षमय सामना होतो या ठिकाणी. दमदार सामना पाहायला मिळतोय. वनवा पेटला जातोय. या टेनिस क्रिकेटच्या पटलावरती चाललेले हे दोन वाघांच्या मधील एक तुंबळ नाट्यमय युद्ध याचा आपण आनंद घेतोय. या इतिहासकालीन वीरांच्या नगरीमध्ये या सामन्याचा थरार. 11 चेंडू 21 धावा. मला वडूज महावितरणची आठवण येते या की 6 चेंडू आणि 23 धावांची गरज असताना शरदने तब्बल 21 धावा कुठल्या होत्या. अक्षरशः कराड संघाला त्याने घामाघाम केलं होतं. मात्र या संघाला थोडंच या ठिकाणी स्पर्धेच्या बाहेर लागते. या ठिकाणी 20 धावांनी त्यांचा पराभव होतोय. मात्र सुंदर वडूज महावितरण संघाने आपली फलंदाजी केली होती. हो, या वेळेला चेंडूवरती प्रहार आणि हा चेंडू जातोय TVS branded चौकार मैदानाच्या बाहेर. कॅप्टन कूल मिस्टर डिपेंडेबल आशिष जोशी दमदार चौकार.
आणि वडूज पंचक्रोशीमध्ये दिनांक 26/5/2024 ते दिनांक 30/5/2024 अखेर या ठिकाणी भव्य दिव्य असा ऊर्जा चषक वडूज 2024 या ठिकाणी संपन्न झालेले आहे. या ठिकाणी भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी सर्व मान्यवर, सर्व क्रिकेट प्रेमी, सर्व संघ, सर्व कर्णधार, उपकर्णधार, सर्व खेळाडू यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाल्या. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी लाखोची बक्षिसे लावण्यात आलेली होती. यामध्ये प्रथम पारितोषिक 31,000 रुपयाचं होतं, द्वितीय पारितोषिक 21,000 रुपयाचं होतं, तृतीय पारितोषिक 15,000 रुपयाचं होतं आणि चतुर्थ पारितोषिक हे 10,000 रुपयाचं होतं. या ठिकाणी गेली 5 दिवस या मैदानी क्रिकेट स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक TV Mahavir 11 Vaduj संघानं प्रथम पारितोषिकाचं बक्षीस या ठिकाणी पटकवलेलं आहे. द्वितीय पारितोषिकाचं बक्षीस हे बोसरे 11 बोसरे या संघानं पटकवलेलं आहे आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस हे मायणी क्रिकेटच्या संघानं पटकवलेलं आहे. त्यानंतर चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस हे महावितरण संघ वडूज यांनी पटकवलेलं आहे. हा सामने या ठिकाणी या डेपूच्या मैदानावर गेली 5 दिवस संपन्न झाले. यासाठी महावितरणचे सर्व मान्यवर अधिकारी, पदाधिकारी, सर्व कर्मचारी यांनी अतिशय उत्कृष्ट सहकार्य केलं आणि या वडूज नगरीतील पंचक्रोशीतील सर्व मान्यवर खेळाडूंना या ठिकाणी सुवर्ण संधी यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. या ठिकाणी आज या स्पर्धेचा सांगता कार्यक्रम आहे. थोड्याच वेळामध्ये सर्व मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये पारितोषिक वितरण कार्यक्रम संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम, या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी अनेक मान्यवर मंडळींनी यासाठी योगदान दिलेले आहे. या ठिकाणी पंच म्हणून, कॉमेंट्री म्हणून करणारे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये संतोष पळे, बनाजी पाटोळे, गणेश गोडसे, गणेश चव्हाण, शाहरुख डांगे, नाना जाधव, प्रसाद जगदाळे, अजय खुशपे, त्याचप्रमाणे हे आयोजक नियोजक नवनाथ माळवे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी येवले साहेब यांचं सुद्धा योगदान या ठिकाणी उत्कृष्ट लाभलेलं आहे. या कार्यक्रमासाठी महावितरणचे सर्व मान्यवर प्रमुख अधिकारी उपस्थित आहेत. यामध्ये माननीय श्री मस्के साहेब, कार्यकारी अभियंता वडूज, त्याचप्रमाणे माननीय किरण डोईफोडे साहेब, उपकार्यकारी अभियंता वडूज, माननीय राक्षे साहेब, उपकार्यकारी अभियंता खटाव, माननीय धर्मे साहेब, उपकार्यकारी अभियंता औंध, माननीय डावरे साहेब, उपकार्यकारी अभियंता दहिवडी, माननीय श्री डोंबाळे साहेब, सहाय्यक अभियंता वडूज, माननीय सागर पवार, सहाय्यक अभियंता वडूज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माननीय श्री माने साहेब दहिवडी, माननीय फाळके साहेब औंध या ठिकाणी उपस्थित आहेत. ही सर्व ही ज्या ठिकाणी स्पर्धा झाली, या स्पर्धेला उंचीवर नेऊन ठेवणार लोकशाहीचा चौथा स्तंभ, ही लोकशाहीचा चौथा स्तंभ असणारे या ठिकाणी पत्रकार मित्र आमचे सहकारी माननीय धनंजय क्षीरसागर साहेब, येरळा परिवार संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी अनेक खेळाडूंनी, कर्णधारांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य केलेलं आहे आणि हे कार्य करत असताना लाख मोलाचं सहकार्य दिलेलं आहे. बक्षीस वितरणसाठी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय अनिल साळुंके साहेब, स्वप्नील इलेक्ट्रिकल्स कराड, माननीय श्री सयाजी कुंभार, मल्हार एंटरप्राइजेस कुकुडवाड, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर या ठिकाणी बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहे. या ठिकाणी man of the series, man of the match, उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाज यांना सुद्धा बक्षीस वितरण होणार आहे. या ठिकाणी आपल्या समोर जे चषक ठेवलेले आहेत, चार चषक ठेवलेले आहे, हे ज्या संघाने उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे या संघांना याचं वितरण होणार आहे. गेली 5 दिवस क्रिकेट प्रेमी या ठिकाणी उन्हातान्हामध्ये प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्या ठिकाणी हा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रविराज महामुनी, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.